Congratulations for successfully makeup
नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज आहे सर्टिफिकेशन डे आणि त्यासाठी मी निघाली आहे. छान अशी तयार झालेली आहे. ब्लॅक आउटफिट घातलेला आहे, गाऊन फुल. आणि उशीर झालेला आहे त्याच्यामुळे, <laughs> म्हणजे आहो सोडून जाणार आहे, त्याच्यामुळे गडबड चालू आहे. तर चला, आज आहे सर्टिफिकेशन डे आणि मी आता निघाली आहे. मी कशी दिसते, माझा लुक कसा वाटतो मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. तर चला, बाय बाय, भेटूयात आपण आता लोकेशनवर, जिथे आपला आज कार्यक्रम आहे, ऐश्वर्या बँक्वेट हॉल. तर तिथे आपल्याला जायचं आहे. तर चला, निघते. हाय रश्मी, हाय. चला चला चला.
ए तेजू, मला टिकली दे ना.
चला, ऐश्वर्या मल्टीपर्पज हॉल.
20 रुपये.
चला. हे. Hello friends.
नाही का लागत मॅडम? चालू झाले.
ए, चेअरअप करा ना.
आवाज जरा करा की.
तेजल.
नाही, मी नाही करणार.
साक्षी, साक्षी.
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू ओ येते मला लाज. केला शृंगार आज घातला साज, दिसते मी भारी जाऊ अप्सरा मी खास. नखरवाली कुठे निघाली अलग साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि दिसते मी भारी माझा फोटो माझा. गुलाबी साडी आणि दिसते मी भारी माझा फोटो माझा. एक नंबर तुझी कंबर, काय चाल शेकी शेकी, सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते घेते. एक नंबर तुझी कंबर, काय चाल शेकी शेकी, किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते घेते.
हां, कजरा रे.
कॉंग्रॅच्युलेशन्स ऑल की तुम्ही आज 40 डेजच्या क्लासनंतर एक प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट झालेले आहात, त्याबद्दल तुम्हा सगळ्यांनाच कॉंग्रॅच्युलेशन्स. आणि इथून पुढे क्लासमध्ये भेटलेले टेक्निक्स, जे काही नॉलेज आहे ते असंच पुढे घेऊन जा.
Thank you.
क्लासमधल्या ज्या काही टेक्निक्स होत्या, जे काही शिकवलं गेलं, जे नॉलेज होतं, ते इथून पुढे तुम्ही असंच काम करत राहा त्याच टेक्निकनी. आणि I wish की तुम्ही नक्कीच 1-2 वर्षानंतर तरी तुमचं प्रोफाईल एकदम हाय असेल, असे दिसावेत आम्हाला सगळे इथले. 2 वर्ष थोडंसं जातील तुम्हाला घासायला अजून 2 वर्ष तरी, पण 2 वर्षांनी सगळे एकदम असे हाय प्रोफाईलला पाहिजेत मला तरी. आपण आता सर्टिफिकेट प्रोव्हाइड करूयात सगळ्यांनाच.
आणि यानंतर मग सुरुवात झाली सर्टिफिकेशनसाठी आणि इथे प्रत्येकाचे नाव घेऊन प्रत्येकाला इथे बोलवत होते आणि प्रत्येकाला सर्टिफिकेट देत होते सर. आणि जवळजवळ आम्ही 19 जणी आणि गेल्या बॅचच्या 11 जणी अशा मिळून आम्ही 30 जणी होतो. दोन्ही बॅचचं एकत्रच घेतलं होतं सरांनी आणि खूप छान वाटत होतं की म्हणजे ज्यावेळेस आपल्याला हे सर्टिफिकेट मिळतं त्यावेळेस आपण काहीतरी केलं आहे, खूप छान केलं आहे, त्याचं एक वेगळंच फील आणि तो वेगळाच आनंद असा इथे म्हणजे तो दिसत होता. आणि अशा पद्धतीनं प्रत्येकाचं म्हणजे असं वेगवेगळा म्हणजे हे करत होते आणि कोणी काय केलं असं सांगत होते आणि प्रत्येकाला हे सर्टिफिकेट देत होते आणि खूप छान वाटत होतं म्हणजे असं प्रत्येकाचं ऐकून. आणि दोन्ही बॅचचं एकत्र होतं त्याच्यामुळे अजूनच म्हणजे एक वेगळा जल्लोष होता आणि खूप छान असं वातावरण निर्माण झालं होतं.
आणि खूप भारी वाटत होतं. मस्त एन्जॉय केला, मज्जा केली, धमाल केली आणि सर्टिफिकेशन डे अशा पद्धतीने म्हणजे सेलिब्रेट झाला आणि खरंच खूप म्हणजे खूप छान वाटलं. आणि यानंतर मग सरांनी स्वतःचं मनोगत व्यक्त केलं आणि थोडीशी म्हणजे माहिती पण दिली, तर तीसुद्धा आहेच पुढे व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायचंच आहे. आणि इथे मग आम्ही 30 जणींनी मिळून छान असं चेअरअप केलं.
झाले, तुमचं सर्टिफिकेट झालं म्हणजे तुमचा अकॅडमीशी असलेला संबंध संपला असं नाहीये. मला आता हे एप्रिलचे जे आहेत ते 1.5 महिन्याने आलेत, तर मला ह्यांच्याशी ह्यांचं कॉन्व्हर्सेशन कमी वाटलं आत्ता पण. म्हणजे हे जसे आधी बोलत होते तसे आता आता असे शांत शांत आहेत, जसे क्लासला पहिल्या दिवशी आलेले तसे वाटले मला आज. तर तुम्ही एक लक्षात घ्या, बॅचेस येणार जाणार, पण तुम्ही आमच्याकडे क्लासेस केलेत म्हणजे आमचीही काहीतरी रिस्पॉन्सिबिलिटी असते. तुमच्यावर जबाबदारी आहे की तुम्हाला जर मेकअप इंडस्ट्रीमध्ये जर कुठले प्रॉब्लेम आले, जर कुठल्या काय शंका असतील तुमच्या, तर तुम्ही विचारू शकता. कधीही अकॅडमीला या, अकॅडमीमध्येच आम्ही असणार आहे. तुम्हाला कुठलीही अडचण येऊ द्या, तुम्हाला जर वेगळं काय बघायचं असेल जे आमच्याकडून राहिलं गेलं असेल तरीही मला सांगा. तुमच्या बेसिक टू ॲडव्हान्स पार्टमधला आत्ता जे जे तुम्ही सिलेबस शिकला, आत्ताचे जे मेकअप आहेत यामध्ये तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम आला तर माझ्याकडे कधीही विचारा. तुम्हाला एखादा प्रोडक्ट नॉलेज असू द्यात, एखादा कुठला आय मेकअप वीक लाईन राहिलेला आहे तुमचा, तो बघायचा तुम्हाला, तो बघायचा होता स्पेशली डेमोवरती दाखवलाय पण तुमच्या लक्षात आलं नसेल, तुम्हाला स्पेशली बघायचं तो बघा, किंवा त्याचा एखादा व्हिडिओ ग्रुपला येईल तुम्हाला. आणि अजून तुम्हालाही वेगळं काय बघायचं असेल तर तुम्ही मला सांगू शकता, मेसेज करा, फोन करा, कधीही तुम्हाला कुठल्याही अडचण आला मला विचारा. तुम्ही आमच्याकडे क्लास केला म्हणजे आमची जबाबदारी तुम्हाला शेवटपर्यंत आहे. म्हणजे अगदी इन फ्युचर, अगदी 2 वर्षांनी जरी तुम्ही विचारायला आलात तरी आम्ही असं नाही म्हणणार की तुम्ही का आलात. हां, पण जर ते जर त्या दिवशी त्यावेळेचं जर काय अपडेट असेल नवीन, तर मग त्याचे काहीतरी छोटेसे 2 दिवसाचे वन डेचे मास्टर क्लास वगैरे काहीतरी असतील. जर वेगळं काय आलं तर तुम्ही ज्या शिकलेल्या सिलेबसमध्ये जो तुम्हाला पहिल्या दिवशी मेसेज पडलेला क्लासचा, त्या सिलेबसमधला कुठलाही पार्ट तुम्हाला जर कळला नसेल, कोणती अडचण असेल, तुम्ही कधी अकॅडमीला येऊ शकता. हां, thank you.
Hello friends, तर अशा पद्धतीने आमचं हे सर्टिफिकेशन डे आत्ता झालेला आहे आणि सगळ्यांना छान असं सर्टिफिकेट मिळालेलं आहे आणि सगळं खूप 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 खुश आहेत आणि अशाच आता पुढे जाणार आहेत मस्तपैकी. आणि सगळ्यांनी छान असं चेअरअप करा. बघा किती एक्सायटेड आहे. क्लासमधून बाहेर आलो आहोत आणि आता आलो आहोत आपल्या राजवाड्याच्या चौपाटीवर आणि आता छान छान काहीतरी खायचं आहे. या की का ओळीने सगळ्या निघाल्यात बघा, एकामागे एक.
नेहमी कोण येत?
काय खायचं?
कोणाला माहिती तर काय चांगलं
चालेल.
फ्राईड राईस चिकन वाला का व्हेज वाला?
Veg veg veg. Shravan चालू आहे ना. बापरे, ए इकडे कोण बसलंय?
हॅलो, 5 फ्राईड राईस व्हेज.
कविता, प्रार्थना कुठे गेली?
खाणारे गिऱ्हाईक बस. एक मिनिट, एक मिनिट. 4 व्हेज आणि एक नॉन व्हेज दे.
बसलोय.
पावभाजी किती करायची ताई?
आम्ही बसलोय पावभाजी खायला, पण पावभाजी पण घेणार आहोत आणि फ्राईड राईस पण, असं मिक्सअप चालू आहे. तर कोणी पावभाजीची ऑर्डर दिली, कोणी फ्राईड राईसची दिले. आता जशी जी ऑर्डर येईल तसं ते चालू आहे.
आल्यानंतर दाखवतो तुम्हाला.
तोपर्यंत तुम्ही थांबा. थांबा. हो, आमचं हे येईपर्यंत, ऑर्डर येईपर्यंत. चला, प्रत्येकाची ऑर्डर आलेली आहे. आम्ही घेतलेला आहे इकडे व्हेज फ्राईड राईस, मयूरने घेतलंय chicken fried rice, सोनालीने घेतलाय उत्तप्पा आणि तिकडे पण सगळ्यांनी घेतलेलं आहे.
chicken
प्रत्येकाचं काय काय आहे आणि सगळ्यांचं चालू आहे.
प्राईज वगैरे सांगितले का काय? प्राईज वगैरे कोणी सांगितलं?
चला, खूप भूक लागली, आता पटकन याच्यावर ताव मारून घेतो. चला, फालुदा येऊ द्यात, फालुदा फालुदा. प्रार्थना तर संपला वाटतं. प्रार्थना खाली गेला. Matching matching. मस्त मस्त ड्रायफ्रूट आलेला आहे फालुदा आणि आता मी याला पण घेणार आहे, खाणार आहे. आणि आता गरम गरम ताव मारून झालं, आता थंड थंड व्हायचं आणि त्यानंतर मग आहे माझी स्पेशल. आम्ही आम्ही काय तुम्ही तुम्ही हा गुलकंद गुलकंद फालुदा घेतलाय यांनी. आणि तुम्ही तुम्ही काय घेतलंय सारिका मॅम?
काय माहिती काय दिले, काय तर खात.
तिला काहीतरी देतात, ते काहीतरी खाते. तर
पिना राहिल्या, मी तर काढल्या होत्या का सगळ्या पिना.
सोनाली मॅम, तुम्ही काय घेतलंय?
रबडी फालुदा घेतला.
अगो बाई, रबडी फालुदा घेतलाय. सगळ्यांचा वेगवेगळा आहे. या सगळ्यांनी मस्त
रुडली बोलतो लय.
फालुदा खायची पद्धत बघायची, तिची पद्धत बघा. फालुदा खायची. आवडीची पाणीपुरी.
बस ना.
हो, शेवटची शेवटची सफर आहे ही आता आमची.
नाही नाही येणार आहे.
आणि आम्ही रिक्षाने, नाही नाही, म्हणजे असं रिक्षाने आता आज आम्ही निघालो आहोत आपापल्या घरी. अरे, अजून खूप टाइम आहे, पण मी तर नक्कीच बोलवणार आहे, पण त्याच्या आधी पण आलं पाहिजे. आताच आहे की कमरा लय लागलं अरे तोंडाला पण.
इथं कोण आहे? सरप्राईज.
इकडे नाही कोण.
मग दरवाजा का लावला हा? खिडकी उघडी आहे तिकडची.
अरे यार.
सरप्राईज.
झोपली काय घेऊन?
उई गुंदू बाबा, आईशना. <laughs> म्याव म्याव. बाबडो, आहा बाबडो, कोचो बघतो, कोचो कोचो. कुठं आले तू? कुठं आले? ऐ गो, झोपायचं झोपायचंय. झोपा झोपा. भारी आहे ना? लावते लावते. कसं झोपलंय घरी आणि छान सरप्राईज बघायला मिळालं. मग उच्च बाळ आणलंय छान छान. आणि आता त्याच्याकडे नंतर हे करते. आता मला कंटाळा आलेला आहे. मी आता चेंज करणार आहे आणि त्याच्याच बाजूला जाऊन कलटी मारणार आहे थोडा वेळ. आणि मग उठल्यानंतर मग चहा घेईन, त्यावेळेस मग आपण गप्पा मारूयात. आजचा दिवस कसा गेला आहे या विषयावर. काय काय म्हणते स्नवी? बघू काय म्हणते स्नवी. एकच मिनिट हा. स्नवी काय म्हणते? कशी बघते माझी स्नवी? काय बघते का बाबू? ओ काय म्हणते माई पिल्लूला काय म्हणते? अगो बाय, कसलं लाडाला आले माझे बाळ. लाडाला आले तू खरंच? असं मांडीवर बसायला पाहिजे, लाड करायला पाहिजे, है ना बाबू? कसं? ओ हो हो, काय म्हणतेस? काय म्हणतेस नवी? झालं? बघा कशी लाडूबाई लाडाला आलीये. बघू इकडे बघ, बघू इकडे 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 इकडे. हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ. हा, असं नाही करायचं, असं नाही करायचं. स्नावी, अगं माझी दिवाणी, अगं चावली. आ आ आ आ आ आ. No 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 no. <laughs> लाला लाले बाल माझ कसं लाडाला आलंय. अरे वा अरे वा अरे वा अरे वा, खाल्लं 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 खाल्लं, चावली चावली चावली, आ चावली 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 चावली, आ आ आ आ आ. <laughs> कशी लाडायला लागली आमची लाडूबाई. आमच्या फॅमिली मेंबर आलं एक नवीन नवीन, हे ना स्नोवी? हे बघ हे बघ हे बघ हे बघ, इकडे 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 स्नोवी, हे बघ हे बघ हे बघ स्नोवी. औ म्याव. <laughs> औ. <laughs> लाडूबाई आहेस ना? कुठे निघाली आता? आता कुठे निघाली बघू स्नोवी, कुठे निघाली? हे बघा, भिंतीच्या कलरचीच आहेस. निघाली खाली आता. ओ तसं नाही करायचं. आ चावते बघ कसली जोरात. ए लब्बाड <laughs> अग्गावय. चला चला आम्ही जातो, आम्ही जातो. कोण कोण येतंय आमच्यासोबत? कोण कोण येतंय? कोण कोण येत आमच्यासोबत? बघू बरं कोण आलंय, बघू बघू. <laughs> नवीन फॅमिली मेंबर ॲड झालेला आहे आणि खूप खेळकर आणि गोड आहे. ये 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 ये, खूप छान आहे. आशूच्या इकडून आलेलं आहे आपल्याला हे छानसं माऊचं बाळ आणि मांजर आहे. तिचं नाव मी स्नोवी असं ठेवलेलं आहे आणि खूप क्यूट आहे, खूप म्हणजे खूप क्यूट आहे. आणि पांढऱ्या फरशीवर असली तर दिसतच नाही आहे. ज्यावेळेस ती डोळे उघडेल ना तेव्हा कळतं की हा ही इथे बसले म्हणून. आणि छोटीशीच आहे आणि खूप गोड आहे. <laughs> मस्ती करायला पाहिजे, फक्त मस्ती करायला पाहिजे. ठीक आहे, आता तू इथे खेळ. आता मी महत्त्वाच्या मुद्द्यावर येते, ते म्हणजे आजचा दिवस, आजचा सर्टिफिकेशन डे आणि तो कसा गेला हे मला तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. व्हिडिओमध्ये तर तुम्ही पाहिलाच आहे, खूप छान प्रकारे म्हणजे आजचा हा दिवस गेलेला आहे. आणि ज्यावेळेस सर्टिफिकेट घेत होतो त्यावेळेस प्रत्येकीला एक असं वेगळं फील होत होतं की म्हणजे आमच्यात नंतर पुन्हा चर्चा झाली की म्हणजे नाही का सर्टिफिकेट म्हणजे एक खूप मोठी गोष्ट आहे, एक काहीतरी कुठली तरी कला आपण अवगत केलेली आहे आणि त्याचा आपल्याला एक परिपूर्ण झालेलं एक प्रमाणपत्र मिळतं आहे. आणि त्यावेळेस म्हणजे प्रत्येकाला असं एकदम भरून पण आलं होतं आणि असं एकदम वेगळं वाटत होतं. बऱ्याच मुली म्हणजे बऱ्याच म्हणण्यापेक्षा सगळ्याच रडल्या आणि सगळ्यांना असं खूप म्हणजे म्हणजे हळहळही वाटत होती की अरे आता उद्यापासून आपण भेटणार नाही आहोत आणि आपले हे दिवस 40 दिवस कसे निघून गेले. ॲक्च्युली 42 दिवस झाले, पण हे 42 दिवस कसे गेले काहीच कळलं नाही. सर आणि मॅडमशी ती जी अटॅचमेंट होती आणि जे आपण म्हणजे तिथे नॉलेज घ्यायला जात होतो त्याचं जे वेगवेगळ्या प्रकारे सर आपल्याला म्हणजे शिकवत होते आणि ज्या वेगवेगळ्या तालुक्यातल्या म्हणजे अशा मैत्रिणी झाल्या होत्या म्हणजे झाल्यात, तर असे एक वेगळंच ते हे होतं, म्हणजे ते दिवसच खूप वेगळे होते आणि त्यातला स्पेशल दिवस हा आजचा होता. खूप म्हणजे खूप भारी असा हा दिवस गेला आहे आणि सर्टिफिकेट हातात मिळाल्यानंतर म्हणजे एक असं वेगळंच हे झालं, म्हणजे सगळ्यांना असं भरून आल्यासारखं झालं आणि अक्षरशः सगळ्या मुली रडलेल्या आहेत आज. रडलेल्या आहेत म्हणण्यापेक्षा म्हणजे काहीतरी केलेल्याचं आपल्याला म्हणजे प्रशस्तीपत्र तर मिळालं आहे, पण आपण उद्यापासून एकत्र नाही आहोत याची जास्त त्यांना म्हणजे एक म्हणजे खंत अशी वाटत होती. आणि खूप छान असा हा आजचा दिवस कधीही न विसरणारा आणि कधीही म्हणजे त्याची म्हणजे ह्या दिवसाची भर होऊ शकत नाही असं मला म्हणायचं आहे. आणि खरंच खूप सुंदर असा हा दिवस गेला, खूप छान वाटलं आणि छान सगळ्यांनी एन्जॉयही केला. तर बऱ्याच मुलींनी डान्सही केले आणि मस्त मस्त थोडासा एन्जॉय केला. थोडाच वेळ होता कारण हॉल पुन्हा लगेच रिकामा करायचा होता, कोणाच्या घरचे फॅमिली मेंबर्स आले होते, त्यामुळे. ही लाडूबाई बघा, मी बोलते तुमच्याशी तर मांडीवर येऊन बसले आणि ती खूपच लाडाला येते. <laughs> तिला सवयच आहे. अगो माझी बाबू, बस बस. तर असो असा हा छानसा दिवस गेला. त्यानंतर मग आम्ही पुन्हा राजवाड्यावर गेलो, चौपाटीवर. तिथेसुद्धा थोडंसं खाऊ पिऊ म्हणजे घेतला आणि तुम्ही तोही पाहिलाच आहे. मस्त तोही एन्जॉय केला आणि त्यानंतर मग जे ते आपापल्या घरी आलं आणि आता जे ते ज्याच्या त्याच्या याच्यामध्ये म्हणजे आता रमून जाईल, पण असं नाही, पुन्हा आपल्याला भेटायचं आहे. ज्या मैत्रिणीबरोबर होत्या तुमच्यासाठी स्पेशल आपल्याला पुन्हा भेटायचं आहे, आपल्याला एकमेकांशी कॉन्टॅक्टमध्ये राहायचं आहे आणि खूप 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 प्रगती करा आणि छान छान ब्राईड घ्या, मस्त मस्त म्हणजे बाकीचे सगळे ऑर्डर्स कंप्लीट करा आणि खूप पुढे जा. अशा तुम्हाला माझ्याकडून खूप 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 शुभेच्छा. आणि मीही आता सुरुवात करतेच आहे. आता आपली सुरुवात म्हणजे आपले गणपती बाप्पा, आपली गणपती बाप्पा आता मला परवा जाईन मी आणि गणपती बाप्पा घेऊन येईन आणि त्यानंतर मग आपलाही स्टॉल चालू होईल. आपल्या तशा ऑर्डर चालू झालेल्या आहेत. धोतर आणि म्हणजे धोतर नेसवायचं, फेटा बांधायचा आणि ज्वेलरी करायच्या ऑर्डर चालू झाल्या आहेत. जवळजवळ 10 ते 12 ऑर्डर आपल्या बुक झालेल्या आहेत. मोठे गणपती बाप्पा जे आहे, सार्वजनिक गणपती बाप्पा, तर त्यांचं बुकिंग मी चालू केलेलं आहे आणि आता हे माझं रुटीन चालू होईल आणि गणपती बाप्पापर्यंत मी अशीच हे बिझी राहणार आहे. आता झाले आहेत आपले मेकअपचे व्हिडिओज आणि म्हणजे क्लासेसचे, आणि आता चालू होतील इथून पुढे गणपती बाप्पाचे. तर तुम्ही कंटिन्यू करा आणि आपले असेच व्हिडिओ पाहत राहा. आपले व्हिडिओ पाहिल्यावर आपल्या व्हिडिओला लाईक करत जा आणि जास्तीत जास्त शेअर करत जा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करा आणि त्याचसोबत असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. आणि बेल आयकॉन क्लिक केल्यानंतरसुद्धा ऑल नोटिफिकेशन जे येतं तर त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे, जेणे की मी जे व्हिडिओ टाकत जाईन ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचत जातील आणि तुम्हाला ते लगेचच पाहता येतील. तर नक्की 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 आपल्या व्हिडिओला लाईक करत जा आणि तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. चला तर मग आता वेळ झाली आहे आरामाची, म्हणजेच व्हिडिओ इथे थांबवायची, तर मी व्हिडिओ इथेच थांबवते. तर चला भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.